नमस्कार, Writing Forever या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण जाणून घेणार आहोत, या शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार नाही. पीक विमा पात्र शेतकऱ्यांची नवीन यादी जाहीर. पीक विमा 2025साठी शेतकऱ्यांसाठी काही नवे नियम लागू करण्यात आले आहेत. यामध्ये सर्वात महत्त्वाचा बदल म्हणजे फार्मर ID असणे आता अनिवार्य करण्यात आले आहे. हवामान आधारित फळपीक विमा योजनेचा मृगबहार हंगामसाठी अर्ज प्रक्रिया सुरू झाली असून या नव्या अटीचा शेतकऱ्यांनी अवश्य विचार करावा. विमा अर्जासाठी नव्या अटींचे पालन आवश्यक. या वर्षीपासून अर्ज करताना शेतकऱ्यांकडे फार्मर ID असणे आवश्यक आहे. हा ID नसल्यास विमा अर्ज स्वीकारला जाणार नाही. त्यामुळे ज्यांच्याकडे अजून हा ओळख क्रमांक नाही त्यांनी तो तत्काळ मिळवावा. हा निर्णय विमा प्रक्रिया अधिक पारदर्शक आणि अचूक करण्यासाठी घेण्यात आला आहे. फार्मर ID म्हणजे काय? फार्मर ID म्हणजे कृषी विभागाच्या ॲग्रीस्टॅक प्रणालीवर आधारित एक अधिकृत ओळख क्रमांक आहे. या क्रमांकाच्या मदतीने शेतकऱ्यांची ओळख स्पष्ट होते आणि शासकीय योजनांचा लाभ थेट पात्र शेतकऱ्यांपर्यंत पोहोचतो. आता पीक विम्यासाठी देखील हा क्रमांक आवश्यक झाला आहे. फार्मर ID कसा मिळवायचा? फार्मर ID मिळवण्यासाठी शेतकऱ्यांनी त्यांच्या गावातील कृषी सहाय्यक अधिकारी, तलाठी किंवा मंडल अधिकारी यांच्याशी संपर्क साधावा. ॲग्रीस्टॅक प्रणालीवर नोंदणी केल्यानंतर अधिकृत फार्मर ID मिळतो. हा ID भविष्यातील सर्व कृषी योजनांसाठी उपयुक्त ठरतो. सध्या ही योजना भारतीय कृषी company, Bajaj Allianz general insurance, future general आणि युनिव्हर्सल या प्रमुख विमा कंपन्यांच्या माध्यमातून राबवली जात आहे. फळपिकांसाठी अर्ज करण्याची अंतिम तारीख वेगवेगळी आहे, त्यामुळे स्थानिक कृषी विभागाकडून अधिकृत माहिती घेत राहणे आवश्यक आहे. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या सूचना. शेतकऱ्यांनी हे लक्षात ठेवावे की फार्मर ID शिवाय आता कोणताही पीक विमा अर्ज स्वीकारला जाणार नाही. त्यामुळे विम्याचा लाभ घ्यायचा असल्यास वेळेत फार्मर ID मिळवणे आणि तो अर्जासोबत सादर करणे अनिवार्य आहे.
अर्ज करण्याआधी आपला ID क्रमांक अचूक आहे की नाही याची खात्री करणेही अत्यंत गरजेचे आहे. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारचे नवनवीन सरकारी योजनांविषयी अपडेट मिळवण्यासाठी आमच्या Writing Forever या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.